नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज मी घरात सुख शांती नांदण्यासाठी श्रीरामनवमीच्या दिवशी कोणता उपाय करावा यावर बोलणार आहे. तर चला जाणून घेऊया, जास्त वेळ घेणार नाही, लगेच विषयाला सुरुवात करू. तर हिंदू धर्मात रामनवमीला विशेष महत्त्व आहे. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी राजा दशरथाच्या घरी मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री राम यांचा जन्म झाला. या दिवशी भगवान श्रीरामाची पूजा विधिपूर्वक केली जाते. रामनवमीला काही खास गोष्टी तुमच्या जीवनात सुख समृद्धीवर्धक ठरू शकतात. पहा या कोणत्या गोष्टी आहेत. तर यावर्षी रामनवमी यावर्षी 17 मार्च 2024 वार बुधवार या रोजी रामनवमी साजरी करायची आहे. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला रामनवमी साजरी केली जाते. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूचे सातवे अवतार मानले जातात. धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी त्यांनी त्रेतायुगात अवतार घेतला असे म्हणतात. रामनवमीच्या दिवशी भगवान रामाची पूजा अर्चा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. या दिवशी देशभरातील राम मंदिरांमध्ये भगवान श्रीरामाची पूजा केली जाते आणि राम जन्मोत्सव साजरा केला जातो. रामनवमीच्या पूजेसोबतच काही खास गोष्टी केल्याने अडचणी दूर होतात आणि श्रीरामांची कृपा आपल्यावर राहते. या गोष्टी कोणत्या तर ते जाणून घेऊया. तर धनलाभाचे योग मिळवण्यासाठी कोणत्याही श्रीराम मंदिरात भगवा ध्वज दान करा आणि पिवळ्या पदार्थाचा नैवेद्य अर्पण करा. केशरयुक्त दुधाने भगवान श्रीरामाचा अभिषेक करा. यामुळे धनलाभाचे योग निर्माण होतील. या दिवशी रामायणाचे पठण केल्यास भगवान राम तर प्रसन्न होतातच, पण राम भक्त हनुमानही प्रसन्न होतात, ज्याने घरात सुख समृद्धी येते, धनसंपत्ती वाढते. तर कोणत्या मंत्राने देव लवकर प्रसन्न होतात? कोणत्याही राम मंदिरात या मंत्राचा 108 वेळा जप करा. तर तो मंत्र कोणता ऐका. श्री राम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्य श्री राम नाम वरानने. या मंत्राने देव लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे घरात आनंद टिकून राहतो. भगवान रामाला पिवळे कपडे आवडतात, त्यामुळे या दिवशी त्यांना पिवळे वस्त्र अर्पण करावे आणि ते खूप शुभ असेल. रामनवमीच्या दिवशी गरिबांना अन्न, वस्त्र इत्यादी दान करा, ते पण खूप शुभ असेल. माता सीतेच्या चरणी शेंदूर लावावा. रामनवमीच्या दिवशी शेंदूर लावलेल्या हनुमानाच्या मूर्तीचा शेंदूर सीतामातेच्या चरणी लावा. नंतर सीतामातेला तुमची इच्छा सांगून भक्तिपूर्वक नमस्कार करून परत या. रामनवमीच्या दिवशी असे 3 वेळा सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी केल्याने सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात आणि घरात सुख शांती नांदते. अडथळ्यांपासून मुक्त होण्यासाठी या दिवशी प्रभूची पूजा करून श्रीराम स्तुतीचा पाठ करा. या दिवशी तुम्ही सुंदरकांडाचाही या दिवशी तुम्ही सुंदरकांडचाही पाठ करू शकता. असे केल्याने ते लवकर प्रसन्न होतात. तुम्ही दक्षिणावर्ती शंखाने श्रीरामाला अभिषेक करा. हे तुम्हाला सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून मुक्त करेल. सुखी आणि वैवाहिक जीवनासाठी या दिवशी रामासह माता सीतेची पूजा करा. यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहते. तर ही सर्व माहिती भाविकांच्या श्रद्धा लक्षात घेऊन दिली जाते आहे. तुमच्या श्रद्धा आणि विश्वासावर हा उपाय वापरून पहा. याचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देण्याचा आहे. जय श्रीराम. माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.